तुमची आमचं भ्रष्ट आचरण, तुमचा आमचा कामचुकारपणा, या सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत आहे. तुम्ही आम्ही अहोरात्र देशासाठी आहे ना खडा पहारा दिला पाहिजे, तरच हे भ्रष्टाचार आणि ही कामचुकारी कुठेतरी बंद होईल. आपणच खऱ्या अर्थानं भ्रष्टाचारी आणि कामचुकार असल्यामुळे देशाची जराजर्जर अवस्था आहे, हे मी मान्य करतो आणि आपल्याला त्याच्यामध्ये दिवसेंदिवस स्वतःलाच रिपेअर करावं लागणार आहे. निखिल, काय परिस्थिती आहे मालेगावच्या या गोयंका कंपनीची?
मालेगाव पॉवर सप्लाय लिमिटेड नावाने ही कंपनी मालेगाव शहरामध्ये गेल्या पाच वर्षापासून खाजगी वीज वितरणाचं कामकाज करत आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीतर्फे हा ठेकेदार मालेगाव शहरात विजेच्या बाबतीत जो खाजगीकरण करण्यासाठी नियुक्त केला गेला, या ठेकेदाराने मालेगाव शहरामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटसाठी कामं करणं आवश्यक होतं ॲग्रीमेंटप्रमाणे महानगरपालिका हद्दीत, यापैकी दहा टक्केसुद्धा कामं केली नाही. दुसरा मुद्दा, या ठेकेदाराला विजेचे लॉसेस आहेत. इथे वीज वितरण कंपनीला मोठ्या प्रमाणावर लॉस होतो म्हणून हा नियुक्त केला. हा आल्यानंतर आजपर्यंत लॉस रिकवर झालेत असं कुठेही आढळलेलं नाही, ती असं असंही झालेलं नाही.
किंवा लॉस कमी झाला असंही झालं
तिसरा मुद्दा, मालेगावचं सगळी अर्थव्यवस्था, इथलं जीवनमान हे विजेशी निगडीत आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं, मालेगाव शहराचा मूळ धंदा हा पॉवरलूम आहे आणि मालेगाव शहराची सगळा तानाबाना हा अर्थव्यवस्था ही पॉवरलूमशी निगडीत आहे. या पॉवरलूम व्यावसायिकांना सर्वात जास्त त्रास जर कोणाचा होत असेल तर या खाजगी वीज कंपनीचा. केव्हाही यांचे मसल पॉवरवाले लोक जातात, ते वीज त्या कारखान्यावर धाडी टाकतात, ते कारखाने सील करतात, त्या कारखान्यांना वीज कनेक्शन कट करतात, तिथला रोजगार बंद पाडतात. त्या कारखान्यांचं जे विजेचे मीटर आहे वसुलीसाठी वसुली पण ते नाही, वसुलीच्या नावाने वसुलीच्या नावाने दादागिरी चाललेली आहे.
वसुलीसाठी म्हणून नाव केलं जातं वसुली आणि बंद होत नाही, वसुली होत नाही आणि कारखाना बंद होतोय.
कारखानदारांवर गुन्हे दाखल होण्याचं प्रमाण वाढलं आहे आणि त्यामुळे.